आपल्या घरात रोजच्या जेवणात दिसणारी शेवग्याची शेंग दिसायला जितकी साधी, तिचे गुण मात्र तितकेच अद्भुत आणि आश्चर्यचकित करणारे आहेत. आपण जेव्हा आईला किंवा घरातील मोठ्यांना म्हणतो की अगं आज ही भाजी नको, तेव्हा ते काही रागावत नाहीत, पण मनोमन त्यांना वाईट वाटतं, कारण त्यांना माहीत असतं की ही साधी भाजी आपल्या शरीराला रोजच्या आयुष्यात लागणारी ताकद, ऊर्जा आणि निरोगीपणा देऊ शकते. आपल्या कामाच्या, ताणतणावाच्या आणि धावपळीच्या जीवनात आपल्याला कधीकधी कळतही नाही की कोणती भाजी आपल्यासाठी औषध आहे आणि कोणता पदार्थ आपल्याला हानी करतो. शेवग्याची शेंग ही त्या काही भाज्यांपैकी एक आहे जी शरीराला आतून शुद्ध करून टाकते, पचन सुधारते, सांधेदुखी कमी करते, शुगर कंट्रोल ठेवते आणि आपला चेहराही नैसर्गिकपणे चमकदार बनवते. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ही भाजी महाग नाही, दुर्मिळ नाही, कुठून आणावी लागेल अशीही नाही. फक्त आपल्या दैनंदिन जेवणात थोडीशी जागा तिला दिली तरी तिचे फायदे तुमच्या शरीराला हळूहळू पण जबरदस्त दिसायला लागतात. म्हणूनच आज आपण या छोट्याशा शेंगांमध्ये दडलेल्या मोठमोठ्या आरोग्याच्या रहस्यांबद्दल जाणून घेणार आहोत, शांत बसून, मनापासून आणि आपल्या स्वतःच्या आरोग्याचा विचार करून. म्हणून आजचा हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की ऐका. मित्रांनो, शेवग्याच्या शेंगांमध्ये नैसर्गिक व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स आणि शरीरातील घाण, विषारी द्रव्य बाहेर काढण्याची ताकद इतक्या प्रमाणात असते की आपण ही भाजी नियमितपणे खायला सुरुवात केली की हळूहळू शरीरातील रक्त स्वतःच शुद्ध होऊ लागतं आणि या रक्तशुद्धीचा परिणाम आपल्या चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या दिसायला सुरुवात होते. अनेक वर्षांनी आलेला तो हलका काळेपणा कमी होतो, पुरळे किंवा खडबडीतपणा कमी होतो, चेहऱ्यावर एक नैसर्गिक आतून येणारा ग्लो तयार होतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्वचेतील ओलावा टिकून राहतो. जे लोक महागडी क्रीम, सीरम किंवा फेसपॅक वापरूनही समाधान मिळत नाही म्हणतात, त्यांनी जर फक्त आठवड्यातून दोनदा शेवग्याच्या शेंगा खायला सुरुवात केली तर काही दिवसांतच आतून स्वच्छ झालेल्या रक्ताचा परिणाम त्यांच्या त्वचेवर इतका सुंदर दिसतो की त्यांना स्वतःलाच जाणवायला लागतं, अरे चेहरा तर आधीपेक्षा खूप ताजा, उजळ आणि तेजस्वी दिसतोय. म्हणजेच ही भाजी फक्त त्वचेसाठी नाही तर संपूर्ण रक्तप्रवाहासाठी नैसर्गिक औषधासारखे काम करते.
शेवग्याच्या शेंगांमध्ये नैसर्गिक अँटी इन्फ्लेमेटरी गुण इतक्या प्रभावी असतात की जे लोक सतत सांधेदुखी, गुडघेदुखी किंवा मणक्यांमध्ये सूज आणि जडजडपणा अनुभवतात, त्यांनी जर आठवड्यातून फक्त दोनदा ही भाजी खायला सुरुवात केली तर हळूहळू त्यांच्या सांध्यांमध्ये आराम जाणवायला लागतो. यातील औषधीय गुण शरीरातील सूज कमी करतात, रक्ताभिसरण सुधारतात आणि हाडांमध्ये पोषण पोहोचवतात, ज्यामुळे फक्त वेदना कमी होत नाहीत तर शरीर हलकं आणि बळकट वाटू लागतं.
म्हणजेच नैसर्गिक पद्धतीने औषध खाऊन मिळणाऱ्या आरामाप्रमाणेच परिणाम या साध्या भाजीतून दिसायला लागतो आणि सततच्या पेन किल्ल्यांमुळे होणारा ताण हळूहळू दूर होतो, ज्यामुळे आपला दिवस जास्त ऊर्जा आणि उत्साहाने भरलेला सुरू होतो. शेवग्याच्या शेंगांमध्ये नैसर्गिक फायबर आणि पचन सुधारक घटक इतके प्रभावी आहेत की जे लोक पचनाच्या तक्रारी, गॅस, ॲसिडिटी किंवा अन्न जड होण्यामुळे आलेला थकवा अनुभवतात, त्यांनी जर ही भाजी नियमितपणे खायला सुरुवात केली तर हळूहळू त्यांच्या पचन संस्था सुधारते आणि अन्न शरीरात व्यवस्थित पचायला लागते. फक्त काही दिवसात गॅस किंवा फुगण्याची समस्या कमी होते, ॲसिडिटीने सतावलेले पोट शांत होते आणि जेवणानंतरची जडजड, अस्वस्थता किंवा थकवा सहज दूर होतो. म्हणजेच ही साधी भाजी केवळ स्वादासाठी नाही, तर आपल्या पोटाला, आतल्या आतल्या अंगांना आणि संपूर्ण पचन प्रक्रियेला नैसर्गिक शक्ती देणारी एक दैवी भेट आहे, ज्यामुळे शरीर हलकं, तंदुरुस्त आणि दिवसभर ऊर्जा भरलेलं वाटतं.
शेवग्याच्या शेंगांमध्ये नैसर्गिक कंपाऊंड्स आणि फायबर इतके प्रभावी आहेत की जे लोक डायबिटीज किंवा रक्तातील शुगरच्या चढ उतारांमुळे सतत त्रस्त असतात, त्यांनी जर ही साधी भाजी नियमितपणे सेवन केली तर हळूहळू त्यांच्या रक्तातील ग्लुकोजची पातळी संतुलित राहायला लागते. यामुळे अचानक उंच खाली होणारी शुगर नियंत्रित होते, शरीरावर लागणारा ताण कमी होतो आणि दिवसभर ऊर्जा आणि उत्साह टिकतो. फक्त काही आठवड्यातच औषधांच्या साईड इफेक्टशिवाय शरीर नैसर्गिक पद्धतीने शुगर कंट्रोल करत असल्याचं अनुभवायला मिळतं आणि याचा परिणाम दीर्घकाळ टिकणारा असतो, ज्यामुळे शरीराचे अंगप्रत्यंग निरोगी आणि संतुलित राहतात. शेवग्याच्या शेंगांमध्ये नैसर्गिक कॅल्शियम, आयर्न आणि मिनरल्स इतके प्रमाणात असतात की जे लोक सतत हाडदुखी, मणक्यांमध्ये कमकुवतपणा किंवा शरीरातील थकवा अनुभवतात, त्यांनी जर ही भाजी नियमितपणे सेवन केली तर हळूहळू हाडे मजबूत होऊ लागतात, शरीराला आतून पोषण मिळतं आणि संपूर्ण स्नायू आणि सांधे अधिक बळकट होतात. त्यामुळे फक्त सांध्यांचे दुखणे कमी होत नाही, तर शरीर हलके, सशक्त आणि ऊर्जा भरलेले वाटायला लागते, ज्यामुळे रोजच्या कामात थकवा, कमजोरी किंवा दुर्बलतेचा अनुभव खूप कमी होतो. अर्थात या साध्या भाजीतून मिळणारे फायदे औषधांच्या मदतीशिवाय नैसर्गिकरित्या शरीरात सुधारणा घडवतात आणि दीर्घकाळ टिकणारी निरोगी शक्ती मिळवून देतात. शेवग्याच्या शेंगांमध्ये असलेले व्हिटॅमिन्स, मिनरल्स, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्स मुलांच्या शरीरासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात, कारण जे मुलं वजन कमी, रोगप्रतिकारशक्ती कमजोर किंवा सतत आजारी पडत असतात, त्यांनी आठवड्यातून फक्त दोनदा ही भाजी खाल्ली की त्यांच्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती झपाट्याने वाढते, हाडे आणि स्नायू मजबूत होतात, पचन सुधारते आणि शरीरात नैसर्गिक ऊर्जा निर्माण होते. तसेच मोठ्यांसाठीही ही भाजी हृदयासाठी वरदानासारखी आहे, कारण यातील फायबर आणि पोषक तत्व रक्ताभिसरण सुधारतात,
खराब कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि हृदय निरोगी ठेवण्यास मदत करतात, ज्यामुळे सततच्या ताणामुळे आणि चुकीच्या आहारामुळे होणारी हृदयाची हानी हळूहळू कमी होते आणि शरीराची ऊर्जा आणि उत्साह कायम टिकतो. कधीकधी आपण घरात जे पदार्थ रोज खाता त्याला इतकी साधी वाटते की त्याचे महत्त्व विसरून जातो. पण खरी गोष्ट म्हणजे साध्या शेवग्याच्या शेंगांमध्ये एवढे गुण आहेत की जे शरीराला आतून शुद्ध करतात, त्वचेला तेज देतात, पचन सुधारतात, हाडे बळकट करतात आणि मुलांच्या वाढीसाठी तसेच हृदयासाठीही जबरदस्त फायदे करतात. आई किंवा घरातली कोणीतरी जेव्हा आपल्यासाठी ही साधी भाजी बनवते, ती फक्त जेवण देत नाही, ती आपल्याला निरोगी आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी एक प्रेमळ प्रयत्न करत असते. त्यामुळे पुढच्या वेळी जेवणात शेवग्याच्या शेंगा दिसल्या तर त्याला प्रेमाने, कृतज्ञतेने आणि आनंदाने खा, कारण ती फक्त भाजी नाही, ती शरीरासाठी एक नैसर्गिक औषध आहे. जर तुम्हाला अशा घरगुती आणि नैसर्गिक आरोग्याच्या टिप्स जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रपरिवारालाही या साध्या पण प्रभावी आरोग्याच्या रहस्यांची माहिती मिळू शकेल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी अशा उपयुक्त, सोप्या आणि नैसर्गिक उपायांबद्दल जाणून घेणार आहोत. तोपर्यंत निरोगी रहा, तंदुरुस्त रहा आणि साध्या घरगुती भाज्यांचा फायदा घेणे विसरू नका.